सर्वांना मैत्रीपूर्ण पुन्हा एकदा जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा हा तिसरा दिवस आहे. दोन दिवस मस्तपैकी गेले. आज दुपारपासून काहीच कार्यक्रम नव्हते म्हणून खूप आराम केला जरा. दोन दिवसाची झोप पूर्ण झाली आणि आज संध्याकाळी इथे भंतेजींचं प्रवचन ठेवलं आहे आणि त्यानंतर प्रवचन झाल्यानंतर मोठ्या मुला मुलींच्या स्पर्धा ठेवल्या आहेत. खूप गंमत येणार आहे, मस्ती होणार आहे. आपण लवकरच त्या स्पर्धा पाहूयात.
आता आपण आंतरराष्ट्रीय संगीत खुर्ची या स्पर्धेला सुरुवात करत आहोत. आतापर्यंत आपण ट्रायल केल्या आहेत, जेवढ्या खुर्च्या आहेत सगळ्यांनी आता एकच फेरी होईल, या फेरीमध्ये सहभाग घ्या आणि यानंतर उर्वरित कोण असेल त्यांचा विचार केला जाणार नाहीये. ही जी आंतरराष्ट्रीय स्पर्धा आहे सगळ्यांची आवडती संगीत खुर्ची, ही स्पर्धा सहसा लुप्त होत चालली आहे, त्याला पुन्हा उजाळा देण्यासाठी आम्ही याची सुरुवात केली आहे. आणि ह्या स्पर्धेसाठी I P L सारखी खेळवली जाणारी ही संगीत खुर्ची थोडा थोडा कमी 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 होत जाताना दोन खुर्च्यांवर येणार आहे. तर आपण आताच एकदा काही सहभाग घ्या, यानंतर तुमचा विचार केला जाणार नाही. आणि थोडा थोडा लवकर लवकर लवकर. हो नागोटकर बा लवकर खुर्ची पुन्हा एक करून स्पर्धेला सुरुवात करूया.
नागोटकर टाटा.
आणि आमची लाडू बुंदी झाली, लाडूची बुंदी झाली आहे. चला
चला घरी
नाहीये खुर्ची, आता खुर्ची फिरवा.
घरी घरी.
मी या खुर्ची मालकांना विनंती करेल की आपण गाणी लावताना जरा बाबासाहेबांची गाणी लावा. जोरात आयुष्यात आणि डॉक्टर भूमी बा रुके अभी रुके नहीं, रुके जी दौड़े. जयंतीला
श्वास घे, श्वास घे.
जयंतीला खोटं बोलवलं की धावा अजून एक खुर्ची बाकी आहे, खुर्ची बाकी आहे, धावा धावा, खुर्ची बाकी आहे, धावा. आणि आमच्या रोडकरची बारकी मुलगी अजून बाहेर.
सरळ घरात.
चला खुर्ची बदला पटकन. मी आयोजकांना विनंती करेन की यापुढे बाबासाहेबांचीच गाणी लावा, जी सुंदर गाणी बाबासाहेबांची आहेत तीच गाणी लावा आणि आवाजही कमी ठेवा. आपण नियमांचं पालन. फिर से कदम फिर से बाहर कर दिया. जागोजाग झाले आहे. विनंती करेन प्रत्येक खुर्चीमध्ये गॅप ठेवा. हम अभी रुके नहीं. चला रुके तो रुके. एक खुर्ची सेट करा, एक खुर्ची सेट करा.
सुरुवात करत आहे
साठी जी आता स्पर्धा आपण सुरू करतोय पुन्हा एकदा, जी आंतरराष्ट्रीय स्पर्धा संगीत खुर्ची, संगीताला संगीताला आपण जे महत्व देतोय, जी संगीत आहे तिच्यावर आमचं प्रेम आहे, संगीतावर प्रेम आहे, त्यासाठी आम्ही स्पर्धा करतोय.
दरवर्षीप्रमाणे यंदाही.
आणि जेवढे पुरुष आहेत ते पुरुष खेळणार आहेत, बाकी बाहेर थांबले आम्हाला माहित नाही.
बाकी
आणि स्पर्धाला आपण मोठा उत्साहाने सगळे तयार करतोय. प्रयत्न करू आपण जिंकण्याचा, माहीत नाही काय होईल वगैरे. पुरुष खेळतात काय, पुरुष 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 आले.
आपण भेटूया स्पर्धेत आता, स्पर्धेनंतर.
थोडा सुरुवात होते.
चालू झाले, सगळ्यांची एन्जॉय चालू आहे. आउट होऊ शकतो.
हा, आता कशाला तुला आउट व्हायचं होतं ना? ये ये
जाड्या लोकांबरोबर राहायचं म्हणजे ते लवकर नाही धावू शकत.
लॉट मध्ये
अं,
भागायचं भागायचं आता.
पुढे झाला रे, पुढे झाला. ए बसलो, ए बसलो, ए भागा, ए भागा,
लॉट आउट, मी आउट झालोय.
ए बाहेर पोपट गेला आमचा.
त्याला व्लॉगिंग मध्ये घे भाऊला.
लपडे. ए बसलाय.
हे कोण आउट नाही, कोण आउट नाही.
बरोबर.
थोडस चुक थोडस चुकलं आमचं, आम्ही आउट झालो नाही आहोत. ही स्पर्धा थोडीशी गफलत मध्ये झाली आणि आता आम्हाला जिंकण्याची पुन्हा एकदा संधी मिळाली की विवाहित जे आहेत मुलं त्यांची संगीत खुर्ची,
मुलं नाही रे, पुरुष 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 पुरुष, विवाहित पुरुष,
विवाहित पुरुषांची स्पर्धा संगीत खुर्ची आणि आता स्पर्धा सुरू होते.
इंटरनॅशनल स्पर्धा
आम्हाला चालायचं थोड्या वेळात गाणं लागलंय.
चालायचं चालू. आणि ही स्पर्धा सुरू झाली आता. मगाचा ट्रायल होता सगळा, आम्हाला फसवलं गेलं आणि मुलं जास्त असल्या कारणाने जे अविवाहित होते त्यांना बाहेर काढलं, त्यांना नंतर स्पर्धामध्ये घेणार आहेत. आणि आता फक्त विवाहित आहे, हे अविवाहित लोक बसले तिकडे. काय खुर्च्या जास्त आहेत, आमचा एक राऊंड एक्स्ट्रा होईल. आणि असे काय काय लोक धावत चाललेत.
आपण सेफ मध्ये खेळूया गेम, सेफ गेम खेळावा लागेल. लांब राहायचं थोडंसं, म्हणजे आपल्याला शेअर मिळते. गो गचरीमध्ये राहिला तर मग लवकर सीट नाही मिळत सहसा. चालतोच आहे बघ, बोलतोय. ए मागून चल पिछे रमाचं नांदण. लवकर जावे त्या साईडला कोण नाही आहे. वाचलो. रूल त्या रूल आहे तुझ्या बाईक बाग. Rule is rule. बाहेर. Rule is rule. भागो.
बोललो तुम्हाला अजून एक खुर्च्या खुर्च्या कमी नाही केल्या तुम्ही.
Rule is rule. Papya out. आणि पुन्हा चालू झाले. थांबे हळूहळू चाल. पोपट मेवणा भाऊजी, मेवणा भाऊजी, मेवणा भाऊजी.
तो पण बाद गेला. इकडे पडला, इकडे पडला. नंबर माझा नंबर.
परत चालू झालं आता. जाड्या लोकांसोबत राहायचं म्हणजे आपल्याला आरामात धावता येतं. जाडे लोक लवकर धावत नाही.
धावतो मी, धावतो. मला माहिती मी धावू शकतो.
थांब, आरामात चालेल, पुढे जाऊन देऊ नको कोणाला, कोणाला पुढे जाऊ देऊ नको. इथं आपलं चेअर बेल.
भाग ना, धावलो ना,
धावलो ना, आम्ही नाचतोय. काय पाठी आपल्या धावलो ना, पुढे धावलो सगळ्यांना. भागो भागो, ये ये ये.
चेअर सोडून पुढे आलोय, तीनदा झालं असं. पुढच्या वेळी कोणाला तरी मोबाईल पकडायला द्यावा लागेल, देतो कोणाला तरी पकडायला. चलो. मीच बाहेर आहे.
आणि
हे काय फालतू
तुम्ही जसं चालत राहाल तसं गाणं. आणि आणि पटकन पाच झाले. एक खुर्ची कमी करा, खुर्ची चालू करा.
आता रिक्षा कमी आहे, आता रिक्षा कमी.
आणि अशा प्रकारे मी आउट झालो. मजा आली खेळायला, बऱ्याच वर्षांनी खेळलो. अं, बघूया आपण अ, अंतिम विजेता कोण ठरतोय. चला दादा, मला आउट करून तुला कसं वाटतं?
खूप छान वाटतंय, कारण माझ्या जी अं, बोलतो ना यंग, मी खूप अं, वयाने मोठं आहे, पण जी माझी रनिंग होती ना खूप छान होती, त्याबद्दल मला आनंद आहे.
ओल्ड आहे. बस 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 बस, पहिला बस, पहिला बस, नाही आउट होशील. आउट होता होता वाचला. भागो. तिथं कसं वाटतंय?
आलो फायनली, मी जिंकलोय फायनली, आलोय जीव जीवात.
मित्र आउट झाल्यावर खूप वाईट वाटतं, पण मित्र जिंकल्यावर
अक्षय जाधव बाद झाले. पुढची स्पर्धा चालू करायची आहे.
मी स्ट्रॅटजी स्ट्रॅटजी वापरतो, थोडी स्ट्रॅटजी थांबणार नाही, स्ट्रॅटजी.
खूप वाईट वाटतं. आपण बघूया अंतिम चार नाही पाच, अंतिम पाच जण आहेत आणि हे सगळ्यात यंग सुनील दा, दादा हँडसम हंक रितेश जाधव, सईद अनवर. वजन कमी करण्याच्या प्रयत्नात खूप धावणं चालू आहे. याला इथं आल्यावर टेन्शन येतं.
नितीन जाधव, आपण चालायचं आहे, लक्षात ठेवा. चालणार फटाफट चालायचं आहे, शेवट चालायचं नाहीये. तुम्ही जा, चालत चला, भले काही असू दे, हे आपण वही
पडता पडता वाचलाय.
आपण चालायचं आहे, धावायचं आहे.
भागो भागो.
कुलदीप जाधव बाद. एक खुर्ची कमी करायची आहे. ह्या स्पर्धेत कुलदीप बाहेर बाहेर आहेत. माईक चालू करा, स्पीकर चालू करा.
अरे आउट झाला होता ना, आउट झाला होता. आणि सगळ्यात यंग मुलगा आउट झाला. कोण जिंकणार आहे?
खैरे आहेत आणि निलेश जाधव आहेत.
मांजर आडवी गेले, मांजर.
आमच्या नितेश जाधव बाद झाले. काही असू द्या, इथे आज ही स्पर्धा असते, ही
बस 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 बस.
खूप वाईट वाटलंय मला, खूप वाईट वाटलंय मला, खूप वाईट.
असते, आपण सोडून द्यायचं असतं. आणि मला वाटतं नितेश नितेश जाधव बाद झाले, रडायचं नाहीये, काही करायचं नाहीये. ही स्पर्धा आहे, आज ना उद्या आपण याच्यातून यश मिळवणारच.
रडू नको, रडू नको, रडू नको,
यश आपण
रडू नकोस, रडू नको, रडू नको.
मोठ्या मराठे. मला राकेशने राकेशने फसवलंय मला, राकेशने फसवलंय, राकेशने फसवलंय, राक्याने फसवलंय मला.
जनरली मुली फसवतात, तुला मुलांनी फसवलं. मोये मोये हे नाही, परत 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 परत, हे चुकीचं आहे. नाही नाही नाही.
रायगड मार्फत सिंधुदुर्ग मार्फत दोन्ही कोकणपट्टे आहेत आणि एकाच बिल्डिंग मध्ये राहतात.
ए, ए!
आणि ही रॉंग आहे, वापस वापस चालू करायचं आहे. रॉंग नंबर झालेला आहे. आणि जी बाजू मारले ते रायगडचे आणि राकेश खैरे.
नाही बघणार आहे.
पुढे पकडला,
बघ तिथे, बघ बघ तिथे, बघ खुर्चीवर कोणी पकडला बघ.
मध्ये अलाउड नाही, मधून घुसणं.
बघ ना मध्ये खुर्चीवर कोणी पकडला तो बघ.
कुणी थांब. ज्यांची लग्न झाली होती, म्हणजे वयस्कर होते, त्यांची आता स्पर्धा संपली. आता जी तरुण मुलं आहे, ज्यांचं लग्न झालेलं नाहीये, त्या मुलांची स्पर्धा आहे. ही बघा, ही सगळी मुलं आहेत.
कोणाच्या टीम मध्ये
तुमच्या नजरेत कोण एखादी चांगली मुलगी असेल तर सांगा आम्हाला.
हॅलो, आता जो सामना झाला त्या सामन्या संगीत खुर्चीमध्ये प्रथम विजेता आणि उपविजेता ह्याच्यामध्ये राकेश खैरे यांनी प्रथम मार्च मध्ये रायगड जिल्ह्यामधले प्रथम क्रमांक आले आणि उपविजेता म्हणून सिंधुदुर्गातले निलेश देवगडकर यांनी उपविजेता मिळवले.
सगळी यंग मुलं आहेत. तुमच्या नजरेत एखादी चांगली मुलगी असेल तर सांगा. ही सगळी अविवाहित मुलं आहेत. हा इकडे बघ, प्रेम इकडे. आणि हा एक स्पंदन क्रिकेटर आहे चांगला. कोण चांगली मुलगी असेल तर कळवा. सगळी अविवाहित मुलं आहे ती.
दोन्ही दोन्ही स्पर्धकांचे अभिनंदन करतो.
स्थळ स्थळ मुलगी,
आणि याच्या पुढे सामना
सगळी अविवाहित मुलं आहेत. तुमच्या नजरेत एखादी मुलगी असेल तर कळवा.
आणि काही कारणास्तव माहिती आहे का?
बघा याच्यामध्ये किती आहेत. चला आपण आता स्पर्धा बघूयात.
आणि हे सगळे कबीर कबीर वन, एक.
शेवटची शेवटची शेवटची.
हे खेचला माझा शर्ट, माझा शर्ट घेतला तिकडे. बंधूने अडवलं मला, हे बंधूने अडवलं मला, मला अडवलं. नाचल्या तर लग्न नाही होणार.
बौद्धाजन पंचायत समिती शाखा क्रमांक पंचवीस, माता रमाबाई महिला मंडळ यांच्या संयुक्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चोवीसवी जयंती उत्सव हा कार्यक्रम कार्यक्रम चालू आहे आणि एकशे तेहतीस चालू आहे. या स्पर्धेचा तिसरा दिवस आहे. मध्ये दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी या दुपारी बारा वाजता महिला क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धा मध्ये ज्यांनी विवाहित आहे त्यांनी या स्पर्धेमध्ये
टाटा. शेवटचे एक, दोन, तीन, चार आणि पाच, पाच स्पर्धक, शेवटचे पाच. हे दाढीवाल्या
दिसत असेल.
आणि ही आत्महत्या, आत्महत्या,
मी पुढे गेलो.
मयूर कदम बाद,
अरे मी पुढे गेलो बाबा.
मयूर कदम बाद झाले. एक खुर्ची कमी करा
स्पोर्ट्समन स्पिरिट.
एक खुर्ची कमी करा. ते आपले कला बघण्यासारखे असते. त्या कलेचा आपण दाखवत असतो, आपण कशा रीतीने हे करतो.
अशा प्रकारे याचा गेम केलाय.
काय तू थोडं पकड बोलतोय.
स्पर्धा आहे. या स्पर्धेमध्ये
अंतिम स्पर्धा, अंतिम फेरी.
तालुका आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये
महाड वर्सेस राजापूर.
आता जिंकायला आलोय मी, जिंकतोय.
तर तू बोलत राहशील ना, तो घेऊन जाईल.
नाही नाही, कॉम्प्रो झाला.
कॉम्प्रो झाला.
रत्नागिरी आहे हे तुम्ही विसरू नका. आणि ते गाव असं असू दे,
आणि या प्रेक्षकांचा उत्साह.
तर तो राजापूर तालुक्यामधला आपला प्लेअर आहे आणि रत्नागिरी जिल्ह्यामधला आहे. आणि
आणि अरे
हे गाणे चालू करा ना, साऊंड चालू करा, ए साऊंड.
आणि हा महाड विजेता झालाय, महाड. आणि अशा प्रकारे राजापूर हरलाय.
आमचा कॉम्प्रो झालेला, पाचशे मधले अडीचशे अडीचशे आले.
कॉम्प्रो झालाय ना तुमचा? अडीचशे अडीचशे.
अरे आम्ही माहोल गरम करत एवढं बंद केलं गाणं. आम्ही माहोल गरम करत एवढं त्यांनी गाणं बंद केलं आहे ना भाई.
अच्छा,
आम्ही ठरवलं भागायचंय आणि त्यांनी गाणं बंद केलं.
मजा आली.
मोहीम पुरी समोर समोर नरपटी लागली बेंचवर.
मध्ये ना खुर्ची समोर समोर राहिले फक्त ना.
पुन्हा उत्साह निर्माण करण्यासाठी स्त्री आणि पुरुष या दोन्ही गटांमध्ये अंताक्षरी स्पर्धा खेळणार आहोत. तर त्याचा आस्वाद सगळ्यांनी घ्या. खुर्च्या लावून घ्या, दोन गट तयार करा, स्त्री पुरुष.
यांचा उत्साह बघा, अंताक्षरी खेळण्यासाठी सगळे उत्साही आहेत. आपण थोड्याच वेळात पाहूयात अंताक्षरी स्पर्धा.
फक्त गाणं आठवण्यासाठी जाधव जाधव ऐका, काही सेकंद फक्त गाणं आठवण्यासाठी देऊ.
पुन्हा दहा काउंटिंग, दहा काउंटिंग.
आम्ही काउंट करू दहा पर्यंत आणि एवढेच नाही, नाही नाही वीस नाही, दहा आणि त्यांच्यावर दहा बेंडा चढतील ते हरले असं आपण जाहीर करू.
दहा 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 बरोबर.
टॉस टॉस
टॉस उडवणार आहे.
पुरुष गटामधून मंगेश पवार आणि महिला गटामधून नंदिनी देवगडकर. महिला महिला जिंकले, महिला सुरुवात करावी. कोण करते सुरुवात, कोण करते?
रसिकाच्या विनात
दम दम
अबोली गजरा, अबोली गजरा, अबोली गजरा, तुझा दिसतो चेहरा हसरा, चेहरा हसरा, बघणाऱ्यांच्या लागला नजरा.
नको दादा, राहू दे, तुम्हीच घ्या माईक.
सनईच्या बोलात वाजत, बघ कशी करवली नाचत.
त आला त त
माईक खेचू नका, डायरेक्ट बोला.
ल ल ल ल ल ल ल लाल दिव्याच्या गाडीला बरोबर बोलतात ते लोक. लाल दिव्याच्या गाडीला आम्ही इकडे बघतोय लाल लाल दिव्याच्या गाडीला बरोबर.
राजा राणीचे.
ल ल बरोबर, ल बरोबर आहे. ल ल बरोबर आहे.
राजा राणी.
अरे तुमच्यापेक्षा बायका एकदम बोलतात.
नाचत नाचत का गाणं बोलताय? बोला, बिंदास बोला. लाल दुपट्टा बोला, बोला सगळ्यांनी. अरे काय
लाल दुपट्टा उड गया
काल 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 गोंधळ करू नका. अ, हा गोंधळ असाच चालू राहणार आहे. अ, आमचा गोंधळ असाच चालू राहू दे. आपण अ, उद्या भेटूया एक नवीन ब्लॉगसह. तोपर्यंत जय भीम.